सुस्वागतम. Tharla tar mag मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत की आता अर्जुन आणि सायली बेडरूममध्ये असतात. तर सायली ही आरसा पुसत असते. त्याच वेळेस आता सायलीच्या मनात विचार कर येतो की आपण अर्जुन सरामध्ये एवढं कसं वाहवत चाललो की आपण चक्क त्यांच्यासाठी वेशसुद्धा बदलला. मी कधीच कुणासाठी दु स्वतः बदलण्याचा प्रयत्न केला नाही, पण आत्ता मी असं का वागते असा आता सायली विचार करत असते. तर आता सायली म्हणते की मी प्रेमात पडले का, आणि सायली अर्जुनकडे बघते. तर आता लगेचच सायली म्हणते की नाही नाही, असं घडणं शक्यच नाही आणि मी कशी कुणाच्या प्रेमात पडू शकते. इकडे आता अर्जुन देखील सायलीकडे बघत विचार करतो की मी सायली मला कधीतरी एकदा सोडून जातील आणि मग मी त्यांना सांगायचं तसंच राहून जाईल का की माझं त्यांच्यावरती प्रेम आहे म्हणून. तर आता अर्जुनसुद्धा फेऱ्या मारत असतो तेव्हा सायली विचार करते की हे काय करताय तेच काही कळत नाही. इकडे आता सायली विचार करते की मी जर काही बोलले तर सरांचा तोल सुटेल का. इकडे आता अर्जुन विचार करतो की जेव्हा माझ्यासमोर अशी परिस्थिती यायची तेव्हा मी चैतन्यसमोर बोलायचो आणि माझं मन मोकळं करायचो, पण मी आता कुणासोबत बोलू आणि काय करू असा आता अर्जुन विचार करू लागतो. इकडे आता तन्वी तिच्या बेडरूममध्ये पैशाचे बंडल घेऊन समोर धरते आणि म्हणते की काय नागोबा, कशी वाजली पुंगी, आणि आता तू लवकरच या घराबाहेर जाशील आणि मग सगळी प्रॉपर्टी माझी होणार अशी म्हणत तन्वी हसू लागते. पण त्याच मागो वेळेस आता नागराज हा तिथे येतो आणि तन्वीचा जोराने हात पिरगळवत म्हणतो, काय म्हणत होती मागाशी, काका चोरी करू नकोस नाही का. तन्वी म्हणते की अहो माझा हात सोडा ना, दुखतोय. तर नागराज म्हणतो काय म्हणत होती, काका माझे पैसे घेऊ नका नाही का. तर आता नागराज म्हणतो ओरड, तुला किती ओरडायचं ते ओरड, कारण आता दादासुद्धा बाहेर गेला आणि सुमनसुद्धा बाहेर गेली आणि इथे जर मी तुझा मुर्दा पाडून तो जर बागेत पुरला ना तरीसुद्धा कुणाला काही कळणार नाही, कळलं का तुला तन्वी. तन्वी म्हणते तुम्ही का चिडताय माझ्यावर, अहो ते पैसे माझे तुमच्या कपाटात कसे आले ते मला काय माहिती. तेव्हा लगेचच नागराज तन्वीला ढकलून देत म्हणतो की मला काय तू खुळा समजलं की काय. नागराज म्हणतो की सगळं कळतंय मला, तू सुद्धा खुळी नाही आणि आता तुझी नखनी गायला लागली. पण तन्वी तू एक गोष्ट लक्षात ठेव, जर माझी वाघ नखं निघायला लागली ना तर मी तुला फाडून खाईन. पोट करत नागराज म्हणतो की मी तुला सिरियसली सांगतोय, मी जे सांगतोय ना तसंच वागायचं आणि तसंच करायचंय असे म्हणत आता रागाने नागराज तिथून निघून जातो. तर आता इकडे न प्रिया विचार करत म्हणते की नागराज तू खूप चुकीच्या माणसाशी पंगा घेतलाय आणि आता मी तुझा कसा माज उतरवते ना ते तू बघतच राहा. इकडे आता अस्मिता ही प्रतापच्या अंगावर टेकून मोबाईल बघत असते. तेवढ्यात आता पूर्णाई म्हणते की अगं अस्मिता, जेव्हा तू शाळेत होती ना तेव्हा तू असं करायची, पण आता मोठी झाली तरी तुझ्यात काही सुधारणा नाही. तेव्हा आता प्रताप हसू लागतो. तर आता लगेचच कल्पना म्हणते की पूर्णाई आपली अस्मिताना मोठं होण्याचं विसरूनच गेली. एवढ्यात एक डिलिव्हरी बॉय आता सुभेदारांच्या दरवाजात आलेला असतो आणि आता तो एक गिफ्ट आता समोर धरत म्हणतो की तुमचं गिफ्ट आलंय. तर पळतच अस्मिता तिथे येते आणि म्हणते की अस्मिताच्या नावाने आहे का? तर तो डिलिव्हरी बॉय म्हणतो नाही, सायली सुभेदारांच्या नावाने. तेव्हा आता कल्पना, अश्विन सर्वजण बघू लागतात. तर आता डिलिव्हरी बॉय म्हणतो की त्या खरेदीसाठी दुकानात आल्या होत्या आणि त्यांनी वन पीस घेतला आणि त्यावर हे गिफ्ट भेटलंय. आणि लगेचच साईन करून ते गिफ्ट आता अस्मिता घेते आणि रागाने पूर्णाईकडे येत म्हणते की पूर्णाई, ऐकलंस का तू? अर्जुनच्या बायकोने कपड्यावरती पैसे उडवले आणि तेही वन पीसवर, आणि हे असं सुभेदाराच्या सुनेला शोभतं का पूर्णाई? तर पूर्णाईला राग येऊ लागतो. कल्पना म्हणते अस्मिता, तू अशा चुगल्या लावू नकोस. कल्पना म्हणते सायलीनं काय घेतलंय ते आपल्याला माहिती आहे का? अस्मिता म्हणते की मम्मा, तो डिलिव्हरी बॉय काय म्हटला ते तू ऐकलं नाहीस का? तर आता लगेचच अस्मिता म्हणते की पूर्णाई, सायलीने वन पीस घेतलाय, वन पीस, आणि तुला ते चालणार आहे का? असे म्हणत आता अस्मिता ही तोंडाला हात लावते. इकडे आता कल्पना म्हणते पूर्णाई, तुम्ही सायलीवरती चिडू नका बरं का, आपण तिला विचारू. तर आता पूर्णाई पुढे हात करते. इकडे आता जेलमध्ये महिपत हा इकडे तिकडे बघत असतो. इकडे आता ते महिपतसोबत असलेला दुसरा कैदी आता भांडं वाजवू लागतो. महिपत विचार करतो की तू जर भांडं असंच वाजवलं तर माझं काम सोपं होईल. तर आता महिपत हा झोपेचं नाटक करतो आणि गुपचूप अंगावरती कंबल घेऊन त्याचा तो हवालदाराने दिलेला मोबाईल बाहेर काढतो आणि साक्षीच्या मोबाईलवर फोन लावतो. इकडे आता साक्षीचा मोबाईल हा चार्जिंगला लावलेला असतो आणि चैतन्य तिथे असतो. साक्षीचा मोबाईल वाजू लागता चैतन्य म्हणतो साक्षी, अगं तुझा फोन येतोय. तर आता लगेचच साक्षी काही येत नसते. तेव्हा चैतन्य हा तिचा मोबाईल घेऊन हॅलो करू लागतो. तर अण्णा आता चैतन्याचा आवाज ओळखतो. तर आता पटकन साक्षी त्यावेळेस तिथे येते आणि चैतन्याला फोनवर आता बोलताना बघते. तर लगेचच साक्षी विचार करते की हा कॉल जर अण्णाचा असला तर. पटकन आता साक्षी पुढे पळत येत चैतन्यकडून तो मोबाईल हिसकावून घेते. तर लगेचच साक्षी फोन कट करते. चैतन्य म्हणतो साक्षी, तुझा फोन वाजत होता म्हणून मी तो घेतला, तू एवढी प्लॅनिंग का झालीस? तर साक्षी म्हणते की अरे मला फोनवर सारखे त्या फायनान्सरचे फोन येतात म्हणून मी घाबरले. साक्षी म्हणते की तेव्हा मी कुणाचाच फोन उचलत नाही आणि कुणाला उत्तरही देत नाही. चैतन्य म्हणतो की अगं पण मी फोन घेतला होता ना आणि मी त्यांच्यासोबत बोललो असतो. साक्षी म्हणते की अरे ते फायनान्सर शिवीगाळ करतात, वेगळी भाषा वापरतात, तेव्हा मला नाही वाटत की ही अशी भाषा तुझ्या कानावर पडावी म्हणून. चैतन्य म्हणतो मग तर अशांना पोलीस कंप्लेंटच करायला हवी. तेव्हा घाबरून साक्षी म्हणते की नाही नाही चैतन्य, आता सध्या मी वाईट फेजमधून जाते ना, तेव्हा माझा वाईट काळ चालू आहे म्हणून शांत राहायला हवं. आणि हे जर प्रकरण पोलीस स्टेशनमध्ये गेलं आणि बाकीच्या गोष्टी चिघळल्या तर, म्हणून हे व्हायला नको. इकडे आता सायली ही बेडरूममध्ये अर्जुन समोर येते आणि म्हणते की सर, यापूर्वी कधी तुम्ही कुणाच्या प्रेमात पडला का? तेव्हा अर्जुन म्हणतो की सायलींना माझा डाऊट तर आला नाही ना? सायली म्हणते की म्हणजे प्रेमात पडल्यानंतर माणसाचं वागणं बदलतं का? म्हणजे तो काय वागतो हे त्यालाच समजत नाही असं होतं का? तेव्हा अर्जुन म्हणतो की मला कसं माहीत असेल सगळं, प्रेमाचा आणि माझा कधी संबंधच आला नाही. अर्जुन म्हणतो की आणि या गोष्टींपासून मी किती लांब राहतो हे तुम्हाला माहिती आहे ना सायली? सायली म्हणते की मला माहिती आहे, म्हणूनच मी तुम्हाला विचारते, कारण मला तुम्ही योग्य उत्तर देऊ शकता. सायली म्हणते की प्रेम आंधळं असतं ना. तेव्हा लगेचच आता अर्जुन म्हणतो की चैतन्याच्या बाबतीत प्रेम आंधळच आहे, म्हणून त्याला साक्षीबद्दलचे अवगुण दिसत नाहीये. तेव्हा आता अर्जुन म्हणतो की म्हणून एरवी प्रेमाचा विषय नको. तर सायली विचार करते की यांना आठवलं की चैतन्य सरांचे प्रेम आहे साक्षीवर म्हणून. तेवढ्यात कुसुम तिथे येत म्हणते की सायलीताई आणि अर्जुन दादा, तुम्हाला पूर्णाईने ताबडतोब खाली बोलावलंय. तर सायली म्हणते आलोच. तेव्हा विमल खाली जाते. सायली म्हणते चला, आपल्या दोघांनाही खाली बोलावलं म्हणजे नक्कीच काहीतरी महत्त्वाचं काम असेल. तर अर्जुन सायली खाली येतात. अर्जुन आणि सायली पूर्णाई समोर येताच लगेचच पूर्णाई म्हणते की सायली इकडे ये. आणि पूर्णाई आता सायली समोर येते. तेव्हा लगेचच ती पिशवी दाखवत पूर्णाई म्हणते हे काय आहे? तेव्हा सायली म्हणते की मला नाही माहिती. तेव्हा अस्मिता म्हणते की आहा, आता भोळेपणाचा आवा आणू नकोस सायली. अस्मिता म्हणते की सायली, तू वन पीस घेतला होता ना, त्याच्यासाठी हे गिफ्ट मिळालंय. अस्मिता म्हणते की आणि ते आता सगळ्यांसमोर उघड झालंय. तेवढ्यात आता अर्जुन सायलीला खुणावतो आणि पुढे येत म्हणतो की पूर्णाई, अगं सायलीने काही नाही केलं, मीच सायलीला त्या दुकानातून तो ड्रेस आणण्यासाठी सांगितलं होतं. तर आता लगेचच अस्मिता बोलू लागते. तेव्हा आता प्रताप म्हणतो की अस्मिता, तुझं बोलून झालंय ना, आता पूर्णाईला बोलू दे. तर अस्मिता म्हणते की पण हे सुमेधारांच्या सोनेला शोभतं का? तर आता लगेच अश्विन म्हणतो की पण आपल्या घरातली संस्कृती ही सासर सोडून माहेरी राहण्याची आहे का अस्मिता? तेव्हा अस्मिताचा मोठा जळफळाट होतो. तर पूर्णाई म्हणते की आता तुम्ही सगळे शांत बसा. तर लगेचच र- मोठ्या आवाजात पूर्णाई म्हणते की अर्जुन. तर अर्जुन घाबरून म्हणतो की जी पूर्णाई. तेव्हा पूर्णाई म्हणते की नवरा बायकोच्या गोष्टी चार भिंतीच्या आतच राहायला हव्यात अर्जुन. आणि लगेच पूर्णाई आता अर्जुनचा कान पकडते आणि म्हणते की कळलं का तुला मला हे कोणी सांगितलं? तर हळूचच अर्जुन म्हणतो कोणी? तेव्हा लगेचच हसतच पूर्णाई म्हणते की तुझ्या आजोबांनी. आणि सगळेजण हसू लागतात. आणि आता पूर्णाई ही तोंडाला हात लावून लाजून मग हसू लागते. तेव्हा लगेचच अर्जुन म्हणतो की हाय हाय पूर्णाई, तू लाजलीस. आणि सर्वजण मोठ्याने हसू लागतात. त्यानंतर आता अर्जुन हा प्रेमाने आता पूर्णाईसह शेजारी बसतो आणि म्हणतो की आजोबा तुला असे वन पीस घालायला सांगायचे का? पण त्यावेळेस फॅशन अशी मिडल असेल ना, म्हणजे गुडघ्यापर्यंत. तर पूर्णाई चापट मारून सगळेजण पुन्हा हसू लागतात. इकडे पूर्णाई म्हणते की तुझ्या बायकोच्या निमित्ताने माझ्या जुन्या आठवणी जाग्या झाल्यात, पण मी कधी चार खोलीच्या बाहेर त्या आणल्या नाहीत. हळूचच प्रताप म्हणतो की पण पूर्णाई, आजोबा एवढे रोमॅन्टिक होते, आम्हाला काही कळलं नाही कधी. तेव्हा सर्वजण पुन्हा हसू लागतात. तर कल्पना म्हणते पूर्णाई तुम्ही तर लाजून लाजून लाल झालात. तर लगेच हसतच सायली म्हणते म्हणून तर त्या अजून सुंदर दिसतायत. तेव्हा पूर्णाई तर अजून लाजून चूर झालेली असते आणि सगळीकडे आनंदीचा आनंद झालेला असतो. अश्विन आता पूर्णाई शेजारी बसत म्हणतो की पूर्णाई, तुला वन पीसमध्ये बघून आजोबा काय म्हणाले होते ते सांगशील का? तर पुन्हा पूर्णाई आता अश्विनला चापट मारते. तर आता पूर्णाई म्हणते मी तुला फटका मारेल बरं का अश्विन. तर हसतच अश्विन म्हणतो की फटका म्हणत होते की फटाका. तर पुन्हा सर्वजण हसू लागतात.
तर लगेच बोट करत अर्जु अर्जुन म्हणतो की अश्विन, गप्प बस आणि खोलीच्या बाहेर अशा गोष्टी येऊ द्यायच्या नसतात आणि पुन्हा सर्वजण हसू लागतात. तर आता लगेचच अस्मिता विचार करते की मी काय करायला गेले होते आणि हा विषय कुठे घेऊन आला आणि खरंच सायली ही मजबूत नशीब घेऊन या घरात आली. त्यानंतर आता अस्मिता विचार करते की हे काय होऊन बसलं. तर सायली त्या सर्वांच्याकडे बघत विचार करते की खरंच हे नातं आणि ही माणसे किती प्रेमाची आहेत. त्यानंतर आता दुसऱ्या दिवशी वकिलांची युनियन असल्यामुळे अस्मिता सायलीला म्हणते की सायली, तू सुद्धा अर्जुनसोबत जाणार आहे का आणि तिथे तू काय बोलणार आहेस? तर लगेचच अस्मिता म्हणते की सायली, जर तू तिथे काही बोलली तर तू अर्जुनची बायको म्हणजे एकदमच मिसमॅच आहे हे त्यांना कळेल. अर्जुन म्हणतो की मॅच व्हायला माझी बायको काय कपडे नाही आहे, ती माझी बायको आहे आणि आता मॅच होण्यासाठी मी रियुनियनमध्ये माझ्या बायकोला घेऊन जाणार म्हणजे जाणारच असे अर्जुनने अस्मिताला ठणकावून सांगितलेले असते. तेव्हा आता इथं रियुनियनमध्ये वकिलांसमोर आता अर्जुन हा सायलीला घेऊन कसा जातो आणि सायली ही सगळ्यांना कशी इम्प्रेस करते हे बघण्यासाठी आणि ठरलं तर मग मालिकेच्या डेली अपडेटसाठी बेल नोटिफिकेशनवर क्लिक करून आपल्या चॅनलला लाईक करा.